दैवी उपाय म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि धार्मिक विधींच्या माध्यमातून समस्यांचे समाधान करण्याचे प्रयत्न. अशी उपाययोजना किंवा कृती ज्यामध्ये आपण आध्यात्मिक शक्ती, देवतांचे आशीर्वाद किंवा विधी यांचा आधार घेऊन समस्यांचे समाधान करतो. अशा उपायांनी मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा आणि जीवनातील अडचणींवर मात करण्यास मदत मिळते. मात्र हे तोडगे श्रद्धेवर आधारित असतात. येथे काही दैवी उपाय दिले आहेत. मंत्रजप. एखाद्या विशिष्ट समस्येसाठी संबंधित देवतेच्या मंत्राचा नियमित जप करणे. मंत्रजपाने मन स्थिर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. विघ्न दूर करण्यासाठी श्री गणेशाचे ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप केला जातो. दुर्गा सप्तशतीचे पठण. दुर्गेची कृपा मिळवण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पठण केले जाते. हे शक्तिप्रदायक मानले जाते आणि जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी प्रभावी देखील आहे. गायत्री मंत्र. कोणत्याही समस्येसाठी, मानसिक शांतीसाठी किंवा जीवनात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी गायत्री मंत्राचा जप करणे उपयुक्त ठरते. कोणत्याही समस्या किंवा संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी गायत्री मंत्राचा जप केला जातो. श्री सूक्तपाठ. महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी श्री सूक्तपाठ करणे हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळे घरात सुखसमृद्धी प्राप्त होते. महामृत्युंजय मंत्र. रोग, मृत्यू किंवा गंभीर संकटे टाळण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. हनुमान चालीसा पठण. दररोज हनुमान चालीसा पठण केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि मानसिक व शारीरिक बल प्राप्त होते. संकटाचा नाश करण्यासाठी आणि साहस मिळवण्यासाठी हनुमान चालिसाचं पठण केलं जातं. उपवास किंवा व्रत. विशिष्ट देवतेच्या कृपेसाठी उपवास करणे हा प्रभावी उपाय आहे. काही प्रसिद्ध व्रत: अंगारकी व्रत, गणपतीची उपासना, शनिवारी उपवास शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी, सोमवार व्रत भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी, वैकुंठ एकादशी श्री विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी. तुळशीचे पूजन. तुळशीच्या पानांचे सेवन. तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते. दररोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावून पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबाचे रक्षण होते. तसेच सकाळी उपाशीपोटी तुळशीच्या पानाचे सेवन केल्याने मनशांती मिळते आणि आरोग्यदायक परिणाम होतात.
सूर्याला अर्घ्य देणे. सकाळी लवकर सूर्याला अर्घ्य देणे हा अत्यंत शुभ उपाय मानला जातो. नियमित सूर्याला अर्घ्य देऊन नमस्कार केल्याने आरोग्य, संपत्ती आणि मानसिक शांती मिळते. गंगाजलाचे सेवन. गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. गंगाजल घरात ठेवणे आणि त्याचा वापर करणे शुभ मानले जाते. गंगाजल पिण्याने किंवा घरात शिंपडल्याने वातावरण शुद्ध होते. यज्ञ आणि हवन. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी यज्ञ किंवा हवन करणे हा अत्यंत शक्तिशाली उपाय आहे. अग्निदेवाला अर्पण केलेले हवन नकारात्मक शक्तींना दूर करते. कुंडलीतील शुद्धीकरण. एखाद्याच्या कुंडलीतील दोष दूर करण्याकरिता धार्मिक शास्त्रानुसार विशिष्ट उपाय केले जातात, जसे की ग्रहशांती पूजा, रुद्राभिषेक किंवा नवग्रह शांती. अशा उपायांनी ग्रहदोषांचा प्रभाव कमी केला जातो. रुद्राक्ष धारण. रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक शांती मिळते आणि दैवी कृपा प्राप्त होते. प्रत्येक रुद्राक्षाची वेगवेगळी शक्ती असते, जसे की आर्थिक समस्या दूर करण्यासाठी किंवा आरोग्याचे रक्षण करण्यासाठी. नागपूजा. नागदोषामुळे होत असलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी नागदेवतेची पूजा करणे हा उपाय आहे. विशेषतः नागपंचमीला नागदेवतेला दूध अर्पण केल्याने नागदोषाचे निवारण होते. सप्तरंगी धागा. रंगीत धाग्यांचे 7 वेगवेगळे रंग घेऊन ते एकत्रित हातावर बांधल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच संकटांचा नाश होतो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.